ठाण्याच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या कॅश काउंटर नसलेल्या भारतातील पहिल्या रुग्णालयामध्ये प्रथमच दोन गरजू महिला रुग्णांवर रोबोटिक मशीनद्वारे गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. दोन्ही रुग्ण आता स्वतःच्या पायावर हिंडू फिरू शकत असल्याने त्यांच्या नातलंगांनी या नवीन रोबोटिक तंत्रज्ञानाचे तसेच मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या रुग्णालयाचे विशेष आभार मानले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ठाण्यातील किसननगर येथे हे कॅश काउंटर नसलेलं मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालय सुरू केलं आहे. या रुग्णालयात तब्बल 12 कोटी रुपये किमतीचे रोबोटिक गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेचं मशीन नुकतंच कार्यान्वित करण्यात आलं आहे. या मशीनद्वारे बदलापूर येथील पुष्पा केदारे, 50 वर्षीय, यांच्या उजव्या गुडघ्याचं प्रत्यारोपण करण्यात आलंय. केदारे यांना गेल्या 3 वर्षांपासून संधिवात झाल्याने त्यांचे पाय वाकडे झाले होते. बसायला व उठायलाही त्रास होत होता. तर भिवंडीच्या बेबी गायकवाड, 66 वर्षीय महिलेच्या डाव्या पायाच्या गुडघ्याचे प्रत्यारोपण करण्यात आलंय. चालताना अडखळत चालावे लागत होते. गुडघ्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी खासगी रुग्णालयांचा लाखोंचा खर्च या रुग्णांना परवडणारा नव्हता. काही नातेवाईकांच्या संदर्भाने मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालयाची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार रुग्णालयात दाखल केल्यानंतर येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर अक्षय राऊत, अस्थितज्ञ डॉक्टर सचिन पांडे यांनी या दोन्ही रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच केल्या आहेत. या कामी रोबोटिक स्पेशालिस्ट तंत्रज्ञ दुर्गेश तोडणकर, तंत्रज्ञ अजित आहेर, राकेश सोनार यांचेही शस्त्रक्रियेसाठी मौलिक सहाय्य लाभलंय. या शस्त्रक्रियेनंतर केवळ एकच दिवस त्रास जाणवल्याचं रुग्णांनी सांगितलंय. रोबोटिक ही ओपन सर्जरी आहे. एक शस्त्रक्रिया करण्यासाठी साधारण सव्वा तासांचा अवधी लागलाय. एरवी मॅन्युअली ऑर्थोपेडिक ऑपरेशनमध्ये असलेले धोके या मशीनद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेमध्ये टाळता येतात. या मशीनचा लाभ म्हणजे याद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेत कोणतेही इन्फेक्शन्स होत नाही अथवा रक्तस्राव देखील कमीत कमी होत असल्यानं रुग्णाला कोणताही मानसिक व शारीरिक त्रास उद्भवत नसल्याचं डॉक्टर पांडे यांनी सांगितलंय.
मी बेबी दशरथ गायकवाड. माझं गाव म्हणजे भिवंडीतून आलेली आहे. मला खूप दिवसापासून गुडघ्यांना त्रास होत होता. मला प्रत्येक डॉक्टर बोलायचे ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. मग मी शोध शोध शोधला आणि इथं आले. तर मला इथं म्हणजे ऑपरेशन झालं ना, खूप छान वाटलं. काही तकलीफ नाही झाली मला सर, कारण एकच दिवस मला थोडा त्रास झाला. दुसऱ्या दिवसापासून मी वॉकरवर चालू लागले आणि खर्च पण काय आलेला नाही आहे. व्यवस्थित झालं आहे, काही नाही. सगळे लोक म्हणजे सगळे हॉस्पिटलमधले ते वार्डबॉय हे ते आहे ना, सगळे व्यवस्थित चेक करतात, येतात जातात डॉक्टर पण.
आपल्याकडे ह्या हॉस्पिटलला, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलला पहिल्यांदा first time in a government setup आपण इथे ते robotic total knee replacement operation केलेलं आहे. टोटल नी रिप्लेसमेंट ऑपरेशन जेव्हा आपण रोबोटिक जर बाहेर करायला गेलो तर आधी पेशंटला CT scan वगैरे सगळं करावं लागतं, त्याचा खर्च वगैरे उठावा लागतात आणि ऑपरेशनचा खर्च वगैरे वेगळे आहे. पण इथे जे आपण करताय ते पूर्णपणे फ्री आहे. त्याच्यामध्ये काही आपल्याला पैसे पेशंटकडे भरावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर जर ऑपरेशन आपण व्यवस्थित पण होतात आणि ह्युमन एरर कमी असल्यामुळे पेशंटचं रिकव्हरी पण चांगली असतात आणि रिकव्हरी चांगली असल्यामुळे पेशंटचं पोस्ट सर्जरी, त्याच्यानंतर वॉकिंग वगैरे, चालणं वगैरे, पायरी चढणं ही सगळं एकदम प्रॉब्लेम फ्री ऑफ प्रॉब्लेम असतात. Patient goes home very happy after this surgery, as it is a robotic surgery done here. ही सर्जरीमध्ये the factors जे नॉर्मल नी रिप्लेसमेंट आणि रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये फरक काय? नॉर्मल नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आपण जसं surgeons take the cut and everything with the blade and everything, तर त्याच्यामध्ये चान्सेस असतात की ह्युमन एरर होण्याचे जास्त चान्सेस असतात. Whereas in the robotic surgery the whole cut is taken by the robotic arm only. तो त्याच्यामध्ये जर रोबोटला वाटलं की ही कट घेणं त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, काही कॉम्प्लिकेशन असेल, तर ते तिकडूनच थांबतात. तर that gives us an indication there some problem is there, so we have to intervene there. ते प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट करतो आणि त्याच्यानंतर रोबोट पटकन पटकन आपण परत आपलं काम चालू करतो. ते सगळं कट्स वगैरे जसं आपण CT स्कॅनमध्ये प्रॉपरली एकदम लाईन टू लाईन एकदम सिमिलर, म्हणजे 1 mm कापायचं असेल तर 1 mm ते कट करणार, त्याच्यावरती नाही त्याच्या खाली कट करत नाही. त्याच्यामुळे तेच आपल्याला फायदा आहे की ते ह्युमन एरर कमी असल्यामुळे ते chances of better recovery, chances of better post surgical आपलं पेशंटचं रिकव्हरी खूप चांगली असतात. त्याच्यानंतर चालणं वगैरे, वॉकिंग वगैरे, ते नॉर्मली नी रिप्लेसमेंटचं पेशंटला त्याला आठवडाभर 2 आठवडाभर थोडं पेशंटला पेन वगैरे पण असतात, ते जास्त लागतात. ते पेन असल्यामुळे त्यांची रिकव्हरी थोडी कमी असतात, चालणं वगैरे थोडं, वॉकिंग वगैरे थोडं पेनफुल असतात. But because of robotic surgery alignment चांगलं असल्यामुळे, पाय एकदम पूर्ण सरळ असल्यामुळे आणि पेन मेन काय पेन फॅक्टर कमी असल्यामुळे त्यांची रिकव्हरी फार चांगली असतात. गुड रिझल्ट्स भेटतात आपल्याला आणि ही रोबोटिक सर्जरीची मेन आणि बेस्ट क्वालिटी असतात.
मातोश्री गंगूबाई हॉस्पिटल, श्रीनगर, वागळे स्टेट, ठाणे. गेली 2 वर्षापासून आपण सर्व प्रकारच्या सर्जरीज येथे करतो, त्या पण विनामूल्य, एकही पैसा न घेता, फ्री ऑफ चार्ज, कॅशलेस प्रमाणे, तसेच कॅशलेस आणि केस पेपरसुद्धा नाही आहे, अशा पद्धतीने आपण इथे हे चालू केलेलं आहे. सर्जरी टोटल म्हणजे तुम्हाला हर्निया, हायड्रोसिल, बायपासपासून तुमचं हार्टच्या सर्जरी जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या प्रकारच्या सर्जरी इथे मोफत दरात होतात, मोफतच होतात. क्लिअर कट, एक पण पैसा न घेता हे करतात. आणि हे हॉस्पिटल मातोश्री म्हणून नावाने फेमस आहे आणि येथे आलेल्या प्रत्येक पेशंट अगदी उत्स्फूर्तपणे आणि शांततेने आणि आम्हाला सगळ्या स्टाफला आशीर्वाद देऊन जातो.